नमस्कार, श्रमिक लोक जाणीव न्यूज लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक. सुंदर दिसणारी व्यक्ती स्वभावाने चांगली असते असं नाही, पण स्वभावाने चांगली असणारी व्यक्ती सुंदरच असते. मदर तेरेसा. सामाजिक कार्यात पुढे असणारे गोरगरीब कष्टकरी यांच्यासाठी लढणारे नेते श्री मच्छिंद्रनाथ गवाले यांना मदर तेरेसा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन व पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एकनाथ गवाले व मानवी हक्क अभियान परिवार. हार्दिक हार्दिक शुभेच्छा व पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. अभिनंदन व पुढील कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रमिक लोक जाणीव चॅनलकडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा.